shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महिलांमध्ये पोलिसांबाबतची भीती दूर व्हावी यासाठी भिंगार कॅम्प पोलीस ठाणे व स्नेहबंध फाउंडेशनतर्फे भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात काल राखी विथ खाकी हा उपक्रम राबविण्यात आला. पोलीस अधिकारी व अंमलदार यांना महिलांनी राखी बांधून औक्षण केले. उपस्थित महिलांना संरक्षणाबाबत पोलिसांनी आश्वस्त करण्यात आले. बंदोबस्तावरील पोलिसांना सण साजरे करण्याचे प्रकार दुर्मिळच म्हणावे लागतील. पोलीस बांधव 24 तास समाजाचे रक्षण करतात, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमामुळे पोलीस बांधव भारावून गेले. यात एक वेगळी आनंदाची अनुभूती मिळाली, अशी प्रतिक्रिया उद्धव शिंदे यांनी दिली. केंद्र सरकारच्या शहर विकास मंत्रालयामार्फत देशभरात PM E बस सेवा योजनेची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. या योजनेत नगर शहरासाठी 40 ई बसेस उपलब्ध होणार आहे. त्यासाठी महापालिका चार्जिंग स्टेशन उभारणार आहे. महापालिकेच्या पाठपुराव्यानंतर महापालिकेकडून उच्चदाब वाहिनीचे काम करण्यासाठी निविदा प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र एकच निविदा प्राप्त झाल्याने या निविदा प्रक्रियेला सोमवारपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. परिणामी चार्जिंग स्टेशनचे काम लांबणीवरच पडले आहे. निविदा प्रक्रिया झाल्यानंतर चार्जिंग स्टेशन उभारण्याचे काम सुरू होणार आहे. नियोजनबद्ध विकास कामाच्या माध्यमातून कायमस्वरूपीची कामे मार्गी लागत असून आता ती कामे पुन्हा पुन्हा करण्याची वेळ आपल्यावर येणार नाही. आतापर्यंत विकास कामांचा बॅकलॉग भरून काढण्यात गेला असून पुढील काही महिन्यांमध्ये बहुतांश रस्त्यांची कामे मार्गी लागल्याचे दिसेल. त्यापुढील काळात नवनवीन संकल्पना राबवून महाराष्ट्रात एक विकसित शहर म्हणून ओळखले जाईल, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. गुरमोहर रोड मॉडर्न कॉलनी येथे माजी नगरसेविका अमोल गाडे यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार जगताप यांच्या हस्ते झाला. नगर शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बदलापूर येथील शालेय मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात नेता सुभाष चौक येथे निदर्शने करून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बोलताना शहर प्रमुख संभाजी कदम म्हणाले की राज्यात दिवसेंदिवस महिला अत्याचाराच्या घटना वाढत आहे. गृहमंत्री यांचे खात्याकडे लक्ष नाही. कालची घटना राज्याला नव्हे तर संपूर्ण देशाला काळीमा फासणारी आहे. सरकार फक्त घोषणा करते, परंतु महिला सुरक्षित नाही. शाळेत आपले मुली पाठवायला पालक घाबरतात. ज्या शाळेत ही घटना घडली तेथील सर्व दोषींवर तातडीने कारवाई करण्यात यावी. फक्त निलंबित करून काहीच होणार नाही. यावेळी गृहमंत्री यांच्या राजीनाम्याची मागणीही करण्यात आली आहे.
सावेडी उपनगरातील मनमाड रस्त्यावर डीमार्ट शेजारी असलेल्या 10 गुंठे जागेवरील कंपाऊंड पत्र्याच्या शेडचे जेसीबीच्या साह्याने नुकसान करून ताबा मारण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा प्रकार सोमवारी दुपारी घडला. या प्रकरणी मयूर राजेंद्र काटेरिया यांनी काल मंगळवारी दिलेल्या फिर्यादीवरून अनोळखी 7 ते 8 व्यक्तींविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.